महायुतीचे सरकार लोकांना आवडलेले आहे. हंसराज अहिर यांनी आधुनिक केसरीशी व्यक्त केल्या जनभावना. महायुतीच्या विकास कामांना लोकांनी पसंती दिलेली आहे. भूतपूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री तथा राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांची ग्वाही. आमचे प्रतिनिधी श्याम हेळाऊ यांनी हंसराज अहिर यांच्याशी केलेली खास बातचीत पाहूयात.
भैया, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बसत आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 5 सीटांचा विजय होतो आहे.
आम्ही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 6 सीटांचा विजय अपेक्षित केलेला होता. त्या दिशेने जिल्ह्यामध्ये काम चाललेलं होतं आणि पक्षाने पण त्या दिशेने उमेदवाऱ्या पण दिल्या. सगळे जिंकतील ही अपेक्षा होतीच. तसंच लोकसभा क्षेत्रामध्ये 6 ठिकाणी जिंकेल असं वातावरण होतं. महाराष्ट्र आपण जिंकलेला आहे आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन होत असतानाच आपण मला विचारल्याप्रमाणे हे सरकार लोकांना पसंत पडलेलं आहे. जे विद्यमान सरकार जे आहे महायुतीचं, ज्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजित पवारजी आहेत, यांचं नेतृत्व आणि संयुक्त नेतृत्व और निर्णय क्षमता, सामूहिक निर्णय याच्यातून स्थिती निर्माण झाली. लोकांना अनेक यांचे निर्णय पसंत पडले, नीती पसंत पडली आणि त्यासोबतच जनहिताचे सर्व कार्य त्यांना आवडलेले आहेत. म्हणून महायुतीला विजय केलेला आहे. त्या सर्वात जास्त भाजपाला अधिक सीटा मिळणं हे एक आमचं सौभाग्य आहे. तर नक्कीच या जिल्ह्याचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास गतीने होईल, कारण देशामध्ये प्रधानमंत्री मोदींचं सरकार आहे. त्यात अनेक मंत्री आजच्या सरकारला आशीर्वाद देतील, विकासामध्ये काही कमतरता पडणार नाही. म्हणून डबल इंजन सरकार जे म्हणतो आपण, ते डबल इंजन सरकारसोबत चंद्रपूर जिल्ह्यासोबत झालेलं आहे.
लाडकी बहीण योजना खूप मोठ्या प्रमाणात चालली असं वाटतं, कारण बहिणींचं मतदान मोठ्या प्रमाणात वाढलं आहे.
हे काय देशामध्ये 50% महिलांचं मतदान आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या हितामध्ये कधी निर्णय व्हायला पाहिजे हे भाजपाच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी वृद्ध नागरिक असतील, युवक असतील, महिला असतील, ज्या देशामध्ये सर्व समान मोजलं गेलं पाहिजे, समानता आली पाहिजे. म्हणजे पुरुष, महिला, युवक, वृद्ध याच्यामध्ये अंतर करून चालत नाही. म्हणून महिलांना जो न्याय पहिले मिळाला पाहिजे होता तो आता मिळालेला आहे, अशी आमची भावना आहे. या महिला भगिनींना हे फार आवडलं, म्हणून लाडकी बहीण ही पूर्वीपासून भाजपाला मतदान करते आहे. आताही त्यांनी मतदान केलं आणि पुढे त्यासोबत राहतील, यात वाद नाही आहे.
चंद्रपूरमध्ये बऱ्याच विधानसभा किंवा याच्या अपयशाच्या नंतर आज एक पुन्हा यश मिळते आहे.
हे पहा, एक काळ असा होता की आम्ही एक वरोरा विधानसभा सोडली तर आम्ही 5 विधानसभा जिंकलेले आहोत.
वरोरा यावेळी जिंकली आहे. याचा अर्थ असा आहे की आम्ही या जिल्ह्यातील 6 विधानसभा आम्ही काबीज केलेल्या आहेत आणि 6 विधानसभेत भाजपाचं नेतृत्व लोकांना मान्य आहे. आम्हाला फार आनंद आहे की उरलेली विधानसभा आम्ही यावर जिंकली आणि त्यामध्ये आता चंद्रपूर जिल्ह्याचा आमच्या पक्षावर प्रचंड विश्वास आहे, महायुतीवर विश्वास आहे, नेतृत्वावर विश्वास आहे. त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
भारताचे भूतपूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री तथा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आदरणीय हंसराज अहिर यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा विकास आता आणखी वेगाने होईल असं सांगत महाराष्ट्रामध्ये आलेल्या महायुती सरकारचा अभिनंदन केलेलं आहे. Adhunik Kesari करिता श्याम हेडाऊ, चंद्रपूर, देवानंद साखरकर यांच्यासह.